कारण आमची चालू आहे बघा घट उठवायची तयारी. कविता ताई नटून थटून चालली आहे गावात परड्या भरायला आणि आपला घट उठवला बरं का इथं. ही परडीला ही असा निवद दाखवलाय, पानाचा विडा ठेवलाय. जे काय आपल्याला सांगतील वडीलधारी लोक त्या पद्धतीत आपण केलंय. आपल्याला ह्यात जास्त काय अनुभव नाही, पण कविता ताईला काय आहे? कविता आहे नेमकं तुमचं काय चालू आहे?
काय नाही, शर्ट तुमचं हुडकायला लागली. इस्त्री काय केलं नाही, काल धुवून ठेवलेली इथे. सुरगाळा बुरगाळा झाला सगळा.
असू द्या, आम्ही चुरग मुरगाळ्याला आहे हो.
असू द्या, असू द्या, ऍडजस्ट करून घ्या आजच्या दिवस.
काय तुम्हाला त्यातलं येतंय? सदर घ्यायचं बोचका आहे बघा, या असा बोचका गुंडळून बांधायचा अजून बरं का.
आवाज इस्त्री करायची होती म्हणून शिना तशी ठेवली होती मी. तर बहिणीनं सकाळ स्वयंपाकाची तयारी चालू होती, स्वयंपाक ही केला, आता सगळं आवरलं, पुरणपोळी केली, सगळी निवड केली. तर हवा इथं निवड केली आहे की मी ती काय लागतं ती सगळं काय असेल ती मी हवा असं भरून ठेवलाय डबा. आता जायचं मीठ पीठ धान्य ती सगळं काय असेल ती घेतलंय गावातच. म्हणलं नारळ घ्यावा आणि
परड्या भरावत्या आणि नारळ तर फोडावंच लागतोय आज, मानच आहे.
हा फोडावं लागतोय आज देवाला तिथं आंबाबाईला नारळ ही फोडावंच लागतो. व
करडू का तुला आंबवायला लागले, लय खाय ठेवती गाई.
करडू आंबवायला लागलंय. तर बहिणीनं स्वयंपाक ही सगळा झालाय केला सकाळ धरणं बघा. नुसती लगबग उठली इथं, पुरणपोळ्याचा स्वयंपाक आहे इथं, आपलं भजी पापडे काय असेल ते हवं इथं असं झाकून ठेवलंय. कारण की लेकरं नाही ती घरी, लेकरं आल्याशिवाय मग आपण पण येतोय. पोरं म्हणतो ते आज लवकर येतो शाळेतनं. त्यांना म्हणलं लवकर येऊ नका, शाळा सुटल्यावरच या. मग काय करते ते काय नाही माहिती नाही, लवकर येते ती का नाही ती. मम्मी आता सकाळी डाळ सातला घातली या, सात वाजल्यापासून स्वयंपाक करते या. ही राहिलं ती, ती राहिलं ती, गुरांचं सगळं आज ह्यांनी बघितलं या. पोरांनी पण काय बघितलं नाही बरं का, काय असेल ती ह्यांनी सगळं गुरांचं केलंय. म्या घरातला स्वयंपाक ही सगळं सगळ्या देवांना निवद ही सगळे आवरून घेतली. निवद काय एक करायची ती हो, शंभर निवात करावं लागते, शंभर निवद करून सुद्धा पुरत नाही ती, तरी पण तेवढीच केली ती निवद. काय पुरतेली ती पुरतेली, काय का नाही हो? आ हम्म
हाय हो का, मानाच्या सात भरल्या बाद झालं. तशा आता गावातल्या अख्ख्या गावातल्या सगळ्या परड्या येणार. प्रत्येक परडीला थोडं थोडं होईना, निवत संपलं तर पीठ आणि कडधान्य टाकावंच लागणार आहे.
हा
तर ही जी चालू आहे गावात जायची तयारी.
सगळं काय असेल ते असं पिशवीत घेतलंय.
हा, आणि शर्ट असं खांद्यावर टाकून का घालून जायचे?
आव
शर्ट घालून जायचे का खांद्यावर टाकून जायचे?
अहो, गाडीतून कशाला जायचे, बाहेर या, कुलूप लावती वा बाहेर.
तर हिने एका पिशवीतच सगळं ही घेतलंय बघा. काय तिची लय गडबड चालू आहे हो, पण काय आता एवढी गडबड करून बी आरती गावती का नाही मनात दुखदुखीच आहे.
मला वय गावणार घे, गावणार घ्या आरती.
तुला ना हो, मला वाटतंय,
गावात कशी नसती.
कारण लयत लय साडेबाराच्या आसपास आरती चालू होती. आणि काय आज लाईटीचा घोटाळा आहे बघा, त्यामुळे लाईट तर नाहीच, त्यामुळे स्पीकरचा आवाज येत नाही. नाही लगेच आपल्याला इथं गावात आरती चालू झाली कळतंय. आपण मग भलं काम आपलं होऊ द्या नाही तर न होऊ द्या, आपण लगेच निघतो. पण आता गेल्यावर समजल आपल्या नशिबात आरती आहे का नाही.
अहो आपल्याला होम तर गावल का नाही, आपण होमाचे तर म्हणजे दर्शन घेऊ, परड्या भरू, आई जगदंबेचं दर्शन घेऊ. आरती गावती न गावती मा माहित नाही. आरती असती बाराला, बरोबर बाराला आरती चालू होतो, गजरायचा चालू होतो, पण ती गावतंय का नाही माहिती नाही. उशीर झाला ह्या आरती पाय मी सकाळी लवकर उठून लवकर डाळ घातली, पण काय काय होतंय माहित.
अहो पोरांचं शाळेचं डबं करायचं, पोरं शाळेला जायची, लेकरांना शाळेला सुट्टी नाही, आणि एकलीनं तर काय काय करायचं. हो
बरं बरं माझी साईट घेतली, बरं बरं एवढं भारी वाटलं माझी साईट घेतली ती.
साईड घेतली भारी वाटायचा विषय नाही, एकलीला जाता करायचं आहे सगळं. काय घरातला स्वयंपाक असेल ते तुलाच बघायचं ना, आम्ही थोडी करू लागायचो आहे त्यात मदत काय का आम्हाला पुरणपोळ्या येते ते म्हणून लाटत बसू.
अहो त्यात तुम्हाला काय येतंय बोलायला तेवढं येतंय.
अहो आम्हाला तुमच्यापेक्षा झकास येतोय, पण एकदा सकाळ केलं का नाही माणूस लय सकाळ होतो म्हणून करायचं नाही सकाळ,
कसं असतं का?
मग कसं असतं. तर जाऊ द्या मित्रांनो, चालू आहे आपली तयारी. आज तर आपल्यातलं घट उठलं तर कमेंट करून सांगा की कुठल्या कुठल्या गावात तुम्ही आमचं व्हिडिओ बघताय, तिथनं तुमचं घट कधी उठायचं येतं. विजयदशमी दसरा उद्या आहे दोन तारखेला, पण जे काय गावाची प्रथा असेल, रूढी असेल त्या रूढीवर चालावं लागतं.
अहो घट आदल्या दिवशी उठते तर मग ती दुसऱ्या दिवशी असतं दसरा.
शिलंगणी का
हा शिलंगण उद्या खेळणार आहे, मग तिथनं पडदा ही लागणार, मग ती पुनवीला उघडणार, दरवाजा लागणार म्हणते ती. ती पहिली अशी माणसं म्हणायची की आईचा दरवाजा बंद होतो, ती पौर्णिमेला उघडतो, अशी पहिली म्हणायची. मग आपण पण ही पुनवीला पण बघा आपल्या परडीचं, मग ह्यांना म्हणलं होतं कार्यक्रम कसं करायचं कसं नाही, ह्यांनी म्हणत होतं खर्चाचं काम आहे, त्याचं लय मोहर खर्च आहे, जरा थांब म्हणत होतं. तरी पण बघा आम्ही जरा हाय जरा त्याच्यात तयारीत आहे, पण तुम्हाला तर माहित आहे एका मागे एक अडचण येते, त्या त्यातनं कसं तर बाहेर निघतोय. पण देवाचं काय ना काय लय थाटामाटात राहिलं, पण साध्या भोळ्यात तर तिला तिचं काय असेल ते उजवावं लागणार आहे, तसं तिला ठेवून चालणार नाही आपल्याला. काय लय जरा
अहो करायचंच आहे, मी नाही म्हणत नाही, पण आता सांगा मला अजून वीस दिवसात आली वीस एकवीस तारखेला दिवाळी, लेकरांना कपडे, घरात बाजार, आता दोन वर्षात आपल्याला सण साजरा करायचा आहे, त्यात अजून हे म्हणलं तर डबल डबल कोटानं होते, तर डबल डबल खर्च आहे, हे करावंच लागणार आहे.
दिवाळी काय कसं करायचं,
पण सध्या आपली परिस्थिती आपली परिस्थिती मी तुम्हाला काल रातच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की आपल्या घरात पाणी शिरल्यामुळं लय वाटूळ झाले.
खर्च बघू नका व.
सावरायला वेळ जाणार आहे. काय असं आपण म्हणजे परिस्थिती आपली चांगली नाही की लगेच आपण पैसे टाकलं आणि सगळ्या वस्तू खरेदी केल्या अशी आपली परिस्थिती नाही. त्यामुळं आपली परिस्थिती सुधरवायला जरा वेळ जाणार आहे.
नसू द्या. अहो परिस्थिती आपली नाही मान्य आहे, पण त्या परिस्थितीला धरून जर आपण रडत बसलो ना त्यातनं आपण वर निघणार नाही. आपण काय ना काय हालचाल करायची, काय तर उलाढाल करायची, प्रयत्न करत राहायचं, यश देणार ती आहे.
नाही आता उलाढाल तुझी करायची म्हणल्यावर मग तुझं तर ते मला समजूनच आलंय उलाढाल तू काय करायला लावणार आहे ती. पहिलंच ऋण बोकांडी आहे, अजून तू ऋण काढायला लावणार, ऋण काढून तू सण साजरा करायला लावणार आणि त्यातच परत मी कुजत बसणार.
ऋण तुम्हाला नाही नाही हो ऋण काढायला लावत नाही म्हणजे बास की तुम्हाला नाही ऋण काढायला लावत मग तर झालं का नाही? आ पण परडीचा कार्यक्रम तुम्ही सगळ्यांनी कमेंट करून सांगा करावं लागणार आहे का नाही?
नाही करावं लागणार आहे.
दिवाळी राहिली तर चालेल, पण आधी ती परडी उजवावं लागेल, एवढं लक्षात घ्या. काय पोराचा हात असं झालतं लक्षात आहे ना? ती पण घट चार आठ चार दिवस बसायचं होतं पुढं, तोपर्यंत तवाच असं झालतं. अनुभव एवढा देऊन पण कसं आडव्यात शिरताय, आडव्यात शिरून मला अजून आडवं बोलताय कुजत. अहो तुम्ही असं कुजणार ना पण तसं कुजचाल, एवढं लक्षात ठेवा. काय देवाचा गाणा कळून येत नसतो, अजून पण सांगते. तिला केल्यानं काय कमी होणार नाही. तिला आनंदात ठेवलं ना ती आपल्याला आनंदात ठेवते, आपण आपोआप आनंदात राहतोया. पण काय असेल ती आपली परंपरा काय आहे काय नाही ती आपण जपली पाहिजे आणि ती पिढी ना पिढी केलं पाहिजे. ही सांगण्याचा प्रयत्न ह्यांना करते तर ह्यांनी म्हणते तर तू मला कर्जात अजून कुजवती, मला ह्यांना कुजवायचं नाही म्हणून ना मी त्यांना ती करायला होती. मला जर ह्यांना कुजवायचंच असतं तर मी त्यांना ती करूच दिलं नसतं. हे चांगलं जर मी बोलायला लागली तर मला आडव्यात शिरून बोलतात. आता वीस पंचवीस किलोचं नुकसान झालं, ते आपण कुणाला गेलो मागायला? कुणी दिलं आपल्याला चार पैसे? काळजावर दगड ठेवून शिना उभा राहिलोच का नाही, घट झालोच का नाही? असंच घटपणा लय गरजेचं आहे माणसाला. कमजोर झालं की माणूस संपल्याशिवाय राहत नाही, त्यामुळं घट्ट राहणं लय गरजेचं आहे आजकालच्या ह्या जगात. त्यांना सांगाय गेले की म्हणते तर मला कुजवती, कुजवायचा विषय नाही व, सावरायचा विषय आहे ही. पोरावर येळ आली आपल्या, म्हणजे अजून कुणावर येऊ नये म्हणून तुम्हाला बोलते. आणि कसं आहे माहित आहे का, चटका लागल्याशिवाय माणसाला कळत नाही. ज्यावेळेस पोळतं का नाही त्यावेळेसच माणूस जाग होत, तवर जाग होत नाही. यांना किती पण सांगा, मी सांगितलेलं पटणार नाही हो. जेव्हा दुसरी सांगतेली तेव्हा मग म्हणणार होय अगं तू अशी म्हणत होती ती खरं आहे. आणि तीच माझं ऐकल्यावर काय धुळीत धोंडा पडेल वय.
नाही तुझं ऐकून तर आम्हाला चांगलं फायदा होते ते हे आम्हाला पण माहीतच आहे. तोटं कधी झालं नाही तर आयुष्यात,
बर असं म्हणता काय?
आता म्हणावंच लागणार आहे.
बर.
हा हा हा. ए, निवड आवला का कासवाला? कासवा म्हणजे बघून मग काय बाबा, माणसाला बाहेर नाही जेवण गावाला तुमचं. होय. हा करते. नाव हा माणसाला अहो घरी मी नाही बायाला दिला आहे भया. डोंगरावर गेलो होतो का माणसं विचारा. अहो काय ए, आपल्यावर नाही काय तेवढा जागा पूर्ण बाया बसायला रोपलं. हा गरीब मग वेगळं. काय अहो.